काय झालं? पूर आला होता तेव्हा तू कुठं होतीस?
आम्ही बंगल्यावर थांबलेलो होतो.
बंगल्यावर थांबले होते. काय झालं? का रडतेस तू? माझं साहित्य शैक्षणिक साहित्य वाहून गेलं. सांग ना, का का रडतेस तू?
भीती वाटते.
भीती वाटते? कशाची? नाही, ती बोलेल.
पाण्याची भीती वाटते.
पाण्याची भीती वाटते? तुझं दप्तर वाहून गेलं
शासनिक साहित्य वाहून गेले.
सगळं. तुला काय पाहिजे?
काही नाही, जीव पाहिजे आम्हाला.
जीव पाहिजे. वडील
वडील आहेत. जीव जीव वाचवण्यासाठी आम्ही बंगल्यावर थांबलेलो होतो.
आहेत ना?
तेव्हा सगळं पाणी आमच्या घरात गेलं होतं.
हा,
आम्हाला समजत नव्हतं काय करावं हे. आम्हाला वाटायचं की आम्ही मरून जाईल.
नाही बाळा, तसं नाही. आले ना सगळे, सगळे आहेत ना आता सगळे? तू रडू नको, रडू नको. आता आता नाही येणार पूर. हं? आता नाही येणार पूर.
अवघ्या महाराष्ट्रात अतिवृष्टी आणि महापुरामुळे शेतकरी पुरता उद्ध्वस्त झालाय. केवळ शेतातच नाही तर घरादारात सुद्धा पावसाचं पाणी शिरल्यानं संसाराचाही चिखल झालाय. एकीकडे शेतकऱ्यांच्या स्वप्नांची अशी माती झाली आहे, तर दुसरीकडे काही महाभाग चक्क सबसे कातील गौतमी पाटीलच्या नाचगाण्यात मशगूल आहेत. नुकसानग्रस्त हिंगोलीमध्येच गौतमीचा कार्यक्रम घेण्यात आलाय. पाहूयात त्या संदर्भातला एक स्पेशल रिपोर्ट.
इतका पाऊस झाला की पाण्यातच सगळं सोयाबीन आहे, काहीच राहिलं नाही, त्याला शेंगाच नाही. काय करावं आता?
आत्महत्येशिवाय पर्याय नाही आम्हाला. आम्हाला आत्महत्याच करावं लागेल.
ऊस गेलाय, उडीद गेलाय, कांदा गेले तर अजून खी गेलंय. कसं करायचं मी? घर गेलंय.
एकीकडं पावसामुळं बेजार झालेला शेतकरी, हातातोंडाशी आलेलं पीक पावसामुळं उद्ध्वस्त झाल्यानं हवालदिल झालेला बळीराजा, तर दुसरीकडं सबसे कातील गौतमी पाटील, तिचा डान्स पाहण्यासाठी चेकाळलेली तरुणाई. महाराष्ट्रातली सद्यस्थिती दाखवणारी ही दोन दृश्य. राज्याच्या जवळपास सगळ्याच जिल्ह्यांना पावसाचा तडाखा बसलाय. केवळ पिकच नाही तर शेताच्या शेतं पावसानं वाहून गेली आहेत. मराठवाड्यात बीड, संभाजीनगर, जालना, लातूर, धाराशिव, हिंगोली सगळ्याच जिल्ह्यात हीच परिस्थिती आहे. हिंगोली जिल्ह्यात अक्षरशः जमीन खरडून गेली आहे. तीस पैकी एकोणीस मंडळात अतिवृष्टी झाली आहे.
मात्र या भीषण परिस्थितीतही हिंगोलीत चक्क गौतमी पाटीलचा कार्यक्रम झाला. हिंगोलीच्या कळमनुरी मतदारसंघातील शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांचे कट्टर समर्थक असलेले राम कदम यांनी दुर्गा पूजा महोत्सवानिमित्त गौतमी पाटीलचा डान्स शो आयोजित केला होता. महाराष्ट्रावर आसमानी संकट कोसळलेलं असताना, पाऊस कातील बनून छाताडावर कोसळत असताना राजकीय पक्षाचे कार्यकर्ते गौतमी पाटीलच्या गाण्यावर थिरकत होते. यावेळी गौतमीला पाहण्यासाठी एवढी गर्दी उसळली होती की लाठीचार्ज सुद्धा करावा लागला. त्यावरून आता टीकेची झोड उठलीय. गौतमीचा हा कार्यक्रम म्हणजे शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळल्यासारखंच आहे.
दुःखद भावना आहे सर. एक एकीकडे शेतकरी हा पाण्यामध्ये मरत आहे आणि या लीडर लोकांना काही नाही, नाचगाणे यांचे चालू आहेत. कुण्या गौतमी पाटलाचा डान्स ठेवायचा, दस आपलं नवरात्रानिमित्त हिंगोली येते. यांना शेतकऱ्याची काहीही घेणं देणं नाही. यांना यांचं फक्त ध्येय साधून घेतलं यांनी गेल्या वर्षी आणि आता हे पाच वर्ष याच्या पुढे काहीही करणार नाही.
सरकार तर सोबत आहेत, पण इथले जे आमदार आहेत संतोष बांगर याची मला खरं पाहिलं तर असा आमदार या कळमनुरी विधानसभेमध्ये भेटला याची आम्हाला लाज वाटते. अरे या ठिकाणी एवढं पावसाचं संकट असताना, या ठिकाणी शेतकऱ्याच्या तोंडातला घास गेला असताना आपण तुम्हाला थोडी लाज वाटायला पाहिजे. तुम्ही एक गौतमी पाटलाचा कार्यक्रम या ठिकाणी हिंगोलीमध्ये ठेवला आणि त्या उद्घाटनाला तुम्ही होता, तुम्ही डान्स बघत हसत होता. थोडी तरी जनाची नाही मनाची ठेवायला पाहिजे. अशा निष्क्रिय आमदाराला आम्ही या ठिकाणी निषेध करतो. मी आमदाराचा राजीनामा घ्यायला पाहिजे.
शेतकऱ्यांचा हा रोष अगदीच योग्य असल्याचं राजकीय नेत्यांच्या वक्तव्यातून सुद्धा लक्षात येतंय.
ओला दुष्काळ असताना एकीकडे हिंगोली जिल्हा प्रमुख जे आहे शिंदे गटाचे, त्यांनी गौतमी पाटील आणि माधुरी पवारचा डान्सचा कार्यक्रम आहे.
त्यांचा अकलेचा दुष्काळ याच्यात दिसतो. मला जास्त काय बोलायचं नाही.
म्हणजे पूर, एवढा पूर असताना पण गौतमी पाटीलचे दिवस चांगले आहेत याचा अर्थ तेच होतो. बहुतेक मागणी असेल शेतकऱ्यांपेक्षा जास्त गौतमी पाटीलची मागणी त्या भागात असेल, म्हणून त्यांनी ते महान कार्य केलं असेल.
बळीराजाच्या डोळ्यात पाणी असताना, पिकं जमीनदोस्त झाली असताना, शेतातली माती वाहून गेली असताना गौतमीचा कार्यक्रम घेण्याचं धाडस करणाऱ्या आयोजकांचं काय करायचं हा मोठा प्रश्न आहे. शेतकऱ्यांच्या शेतात, घरात, डोळ्यात सगळीकडेच पाणी असताना गौतमीचा कार्यक्रम आयोजित करण्याची आयडिया एखाद्या दगडी काळजाच्या आणि गेंड्याच्या कातडीच्या लोकांनाच सुचू शकते.
कोंबड्या शाळे केलेले होते, एक बोकड मोठा गहू चारून ठेवला, ते बोकड बी गेलं वाहून, कोंबड्या गेल्या शंभर वाहून. काय करायचं आपण?
पाण्याची भीती वाटते.
पाण्याची भीती वाटते? तुझं दप्तर वाहून गेलं
शासनिक साहित्य वाहून गेले
सगळं. तुला काय पाहिजे?
काही नाही, जीव पाहिजे आम्हाला.
अतिवृष्टीमुळे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. मराठवाड्यात आभाळ कोसळल्यागत पडलेल्या पावसानं शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलं. शेतं खरडली, घरात पुराचं पाणी आलं, गुरं ढोरं संसार सारं काही वाहून गेलं. सर्वस्व गमावलेला शेतकरी आज देशोधडीला लागलाय.
काहीच राहिलं नाही, शेतात राहिलं नाही, घरात राहिलं नाही. अंगावरचे कपडे दुसऱ्याची घालून आलोय सकाळी.
त्यांचे कपडे सुद्धा वाहून.
कपडे सुद्धा वाहून गेले. दुसऱ्याची कपडे घातले ते अंगावरचे.
शेतकऱ्यावरती कोसळलेलं संकट मोठं आहे. आज या शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे. पण बळीराजावरती आलेल्या संकटातही नेत्यांच्या प्रसिद्धीचा हव्यास काही सुटत नाहीये. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी बुधवारी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मदतीचं साहित्य पाठवलं. मुंबई ठाण्यातनं टेम्पो भरून साहित्य नुकसानग्रस्त भागापर्यंत पोहोचलं. मात्र या साहित्यावर एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईकांकडनं जाहिरातबाजी करण्यात आल्याचं समोर आलंय. मदतीसाठी जे साहित्य पाठवण्यात आलं त्यावर एकनाथ शिंदे आणि प्रताप सरनाईकांचा फोटो छापला गेलाय.
शेतकरी पाण्यात, सत्ताधारी नाच गाण्यात. शिंदे सेनेच्या नेत्याचा असंवेदनशीलतेचा कळस. कृषी विद्यापीठाकडूनही शेतकऱ्याची थट्टा. मराठवाड्यातील शेतकरी अतिवृष्टीने उद्ध्वस्त झालाय. घरदार सगळं पाण्यात गेलंय. या शेतकऱ्यांना मदतीची गरज असताना सत्ताधारी शिंदे सेनेच्या हिंगोलीतील पदाधिकारी राम कदम या असंवेदनशील पदाधिकाऱ्याचा हा कारनामा बघा. हिंगोलीत अतिवृष्टीनं आसना नदी पात्राबाहेर गेली. शेतकऱ्यांची घरं पाण्यात आहेत. अनेक गावांचा संपर्क तुटलाय. मात्र राम कदम या शिंदे सेनेच्या पदाधिकाऱ्यानं चक्क गौतमी पाटील आणि माधुरी पवार यांच्या लावणीचा कार्यक्रम ठेवला. या कार्यक्रमाला थिल्लरपणा करणाऱ्यांनी मोठी गर्दी केली. त्यांच्यावर पोलिसांनी लाठीचार्ज केला. मात्र शेतकरी अन्न पाण्याविना हतबल झालेला असताना सत्ताधारी पक्षाचे पदाधिकारी पैशांची उधळपट्टी करत बेभान झालेत.
त्याचा थेट उद्धव ठाकरेंनी चांगलाच समाचार घेतलाय.
ओला दुष्काळ असताना एकीकडे हिंगोली जिल्हा प्रमुख जे आहे शिंदे गटाचे, त्यांनी गौतमी पाटील आणि माधुरी पवारचा डान्सचा कार्यक्रम आहे.
त्यांचा अकलेचा दुष्काळ याच्यात दिसतो. मला जास्त काय बोलायचं नाही. ठीक आहे.
सांस्कृतिक कार्यक्रम होता, नाचवणं वगैरे शब्द वापरणं योग्य वाटत नाही. अनेक आपले सुद्धा कार्यक्रम असतात, त्याच्यामध्ये सुद्धा लावणीचे कार्यक्रम असतात. महाराष्ट्राची परंपरा आहे आणि एखाद्या व्यक्तीने नाचवले हा शब्द योग्य नाही.
कार्यकर्त्यांनी जर त्या ठिकाणी या मदतीचं वाटप केलं तर त्या त्या बॅगमध्ये मदत काय आहे त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. फोटोवर काय लक्ष त्यांचं, म्हणजे त्यांना राजकारण करायचं, म्हणजे राजकारण करायचं.
आरोप केला आपल्या माध्यमातून त्यांना विचारतोय की त्यांनी कधी एक किलो धान्य माझ्या शेतकऱ्याच्या बांधावर नेऊन दिलंय का, हे आपण विचारा ना त्यांना.
आणि आणि म्हणून यामध्ये आपल्याला खूप मोठी मदत लवकर करणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्यांच्या मागे सरकार उभं राहील.
दुसऱ्याच्या दुःखाचा विचार न करता माझा प्रचार कसा होईल, माझी निशाणी कशी तिथपर्यंत पोहोचेल, मला हेच तर दुर्दैव झालं आहे महाराष्ट्राचं की महाराष्ट्रातला जो सभ्यपणा होता, सुसंस्कृतपणा होता राजकीय, तो आता नष्ट पावला आहे. म्हणजे शेतकरी जो लाखोंचा पोशिंदा आहे, जो बळीराजा आहे, त्याचं पशुधन सुद्धा गेलेलं आहे. आज जमीन तुम्ही जर बघितली तर ती संपूर्णतः नापीक होईल, इतका मोठा महापूर आलेला आहे. त्यांची घरं उद्ध्वस्त झाली आहेत आणि ह्यांना यांचे फोटो टाकायचे. जनाची नाही तर मनाची जरी थोडी असेल ना, थोडी मनाची उरली असेल तर निदान त्या बळीराजाचा विचार करा आणि
मागं उभं राहावं. याच्यामध्ये आता हा राजकारण राजकारण करण्याचा हा विषय नाही आणि म्हणून राजकारणाला खूप विषय, सगळ्यांनी यावं, सगळ्या सगळ्यांनी यावं, लोकांना मदत करावं.
त्यांनाही मदत घेऊन या म्हणावं माझ्या शेतकऱ्यांना. आम्ही त्यांचं स्वागत करतो.
बिलकुल. शेत आपला उद्देश काय, शेतकरी आता संकटात आहे, त्याच्या मागं.
चलो लेडीज एंड जेंटलमैन, प्रोग्राम की शुरुआत करें। जोरदार ताली होनी चाहिए। आप उन सभी कलाकारों से रूबरू होने वाले हैं, लेकिन आपका सहयोग रहना बहुत ही जरूरी है। उससे पहले दुर्गा जी नांदेड़कर, इनका एक अमेजिंग परफॉर्मेंस होने वाला है। ऑल बाउंसर प्लीज। और नांदेड़ जिला एंड हिंगोली मराठवाड़ा में जिन्होंने लावणी पहुंचाई, ऐसी आप सबकी favourite miss all girls, girls को पहले भेज दो.